हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आता तुम्हाला समोर दिसलंच असेल की आपण काय घेतलेलं आहे, तर रसरशीत मँगो घेतलेले आहे. आता समरचा सीझन आहे, कोल्ड ड्रिंक झाल्या, त्यानंतर थंड पेय झाले. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मँगो. जर आपण उन्हाळा म्हटलं तर आपण मँगोला विसरून कसं चालेल ना? पण मी वाट पाहत होते की कधी नॅचरली पिकलेले मँगोज खायला मिळत आहेत. कारण आता खूप अगोदरपासून अ, मार्केटमध्ये मँगोज यायला चालू झाले होते. बट ते पावडर वगैरे टाकून पिकवलेले असतात, तर मला ते नको होते. त्यामुळे मी खात्रीच्या ठिकाणाहून एकदम मस्त असे देवगड हापूस मागवलेले आहेत आणि ते खूप सुंदर रसरशीत आणि अ- अप्रतिम गोड आहेत. तर आता तुम्हाला दिसतच असेल त्याच्या कलरवरून. तर आज आपण काय बनवणार आहोत बघा मँगोपासून. तर आज आपण बनवणार आहोत मँगो आइस्क्रीम. आता जी बाहेर खातो आपण तशी नाही बरं का मँगो आइस्क्रीम. आज आपण जी मँगो आइस्क्रीम बनवणार आहोत तिच्यात फुल ऑन मँगो असणार आहे. आपण जी बाहेर मँगो खातो किंवा मँगो आइस्क्रीम खातो तर त्याच्यामध्ये ते फक्त अ, काय म्हणू शकतो आपण फ्लेवर्स वगैरे असतात. त्यात रिअल मँगो अजिबातही नसतो. बघा हा मँगो किती मस्त आणि एकदम रसरशीत दिसतायत. खावं वाटतंय की नाही लगेच मँगो पाहिल्या-पाहिल्या. तर जे जेव्हा कधी तुम्ही बाहेर आइस्क्रीम वगैरे घ्याल तर नक्की, नक्की त्याच्यामागचं तुम्ही काय करा, इन्ग्रीडियंट्स चेक करा. तर त्यात कलर्स आहेत, त्यानंतर प्रिझर्व्हेटिव्हज आहेत, त्यानंतर ना मँगोचा इसेन्स असतं किंवा मँगोचं जे आपण म्हणतो ना की स्क्वॅश असतो. पूर्णपणे असे फ्रेश मँगोचे आइस्क्रीम तुम्हाला मार्केटमध्ये मिळेलच असं नाही. त्यामुळे आता जो मँगोचा सीझन आहे, भरभरून आपल्याला आंबे आपल्या आजूबाजूला दिसतायत, मिळतायत, तर आपण घरच्या घरीच याची मँगो आइस्क्रीम बनवली पाहिजे की नाही. हे बघा, मस्तपैकी झालेले आहे ते क्यूब्स तयार. असं वाटतंय की आइस्क्रीम बनवण्या अगोदर हे खाऊनच घ्यावेत आणि खरंच आम्ही बरेच मँगोज असेच खाल्लेत. मँगो संपण्या अगोदर म्हटलं की चला पटकन आपण काय करूयात, मँगो आइस्क्रीम बनवूयात. तर त्यासाठी मी हे तीन मँगो घेतलेले आहेत मीडियम साईजचे. त्याला व्यवस्थित आता मी काय केलं, वॉश केलं, त्यानंतरनं कट केले. आता हे क्यूब्स आता मी काय करते, एका मिक्सर जारमध्ये कलेक्ट करते आहे. हे बघा, या पद्धतीने आता मी हे क्यूब्स एका मिक्सर जारमध्ये घेतलेले आहेत. आमच्या घरी कसं आहे ना की मँगोच्या सीझनमध्ये जे मँगो येतात तर अ, ते अ, प्रचंड आवडतात सगळ्यांनाच. प्रत्येक व्यक्ती, मग तो अ, मँगोचे स्लाइसेस असू देत किंवा मग त्याचं अ, रस असू देत. त्यामुळं मँगोची पेटी आणली की ती अशी संपते. त्यामुळं ही फर्स्ट पेटी जी आणली होती, म्हटलं आता फर्स्ट पेटीतले एवढे जे उरलेत मँगो ह्याचे आपण आइस्क्रीम ह्यांना पटकन बनवून दाखवूयात, नाहीतर काही खरं नाही आहे. आणले होते आइस्क्रीम बनवण्यासाठी, पण ते खाण्यातच मी मँगो बऱ्यापैकी यूज करून घेतले. त्यामुळं मग म्हटलं आता संपण्या अगोदर करावी आइस्क्रीम, कारण अ, खूप चांगल्या दर्जाचा मँगो होता, कलर पण खूप छान होता, टेक्स्चर पण त्याचं फार छान होतं, खूप गोड होता. म्हणून म्हटलं याची आइस्क्रीम छान बनेल. आता पुढचे आं- आंबे कसे लागतायत ते बघूयात. पण हे आलेले आंबे तर मात्र खूप अप्रतिम होते. मी पुन्हा एकदा तिथून मागवणार आहे आता हे आंबे.
चला तर या पद्धतीने मी आता चाकू ठेवून दिलाय, तुम्ही बघितलं असेल तर स्पून घेतलाय आणि चमच्याने काढलंय व्यवस्थित. चमच्याने काय होतं ना, की पूर्णपणे त्या सालीतून आपण हे वेगळं करू शकतो ते क्यूब्स. थोडंसंही अ, खाली राहत नाही कंटेंट आणि छान पद्धतीने आपण ते काढून घेऊ शकतो. तुम्ही तुम्हाला हवं तशा पद्धतीने मँगोचा पल्प काढायचा आहे, तो एका मिक्सर जारमध्ये कलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेसला सुरुवात करूया. आता माझ्याकडे घरी आहे ना अ, स्वीटन मिल्क ऑलरेडी होतं आणि अ, मला जे गावी जायचं असल्यामुळे दूध वगैरे सध्या एक दोन दिवस नाही आहे, तर माझ्याकडे फ्रेश क्रीम नव्हती. त्यामुळे मी बाहेरून फ्रेश क्रीमचं पॅकेट आणलं आहे. पण काहीच गरज नाही आहे, की फ्रेश क्रीम आणण्याची. तुमच्याकडे घरी जर साय असेल चांगली घट्ट, तर तुम्ही तीसुद्धा यूज करू शकता. आता मला काय झालं ना, की ऑप्शन नसल्यामुळे मी काय केलं, की स्वीटन मिल्क ऑलरेडी घरात होतं, तर गावी जायचं तर त्याचा यूज करून घ्यावं म्हणून मग मी स्वीटन मिल्क यूज केलं. तुम्ही त्याच्याऐवजी आपली साखर यूज करू शकतात. आणि माझ्याकडे दूध अद्वैत नसल्यामुळे दूध वगैरे मी घेत नाही आहे सध्या, त्याच्यामुळे माझ्याकडे साय नव्हती. तर माझ्याकडे फ्रेश क्रीम नसल्यामुळे मग मी फ्रेश क्रीमचं एक पॅकेट आणलं, की ठीक आहे बाबा आपल्याला उद्या जायचं आहे, तर मग आता दूध आणून त्याचा यूज होणार नाही एवढा, त्यामुळे. हे बघा, ही आहे फ्रेश क्रीम. तुम्ही घरगुती साखर आणि घरगुती तुमचं जे आपण म्हणू शकतो, की साय आहे घट्ट मलाई, तीसुद्धा ह्याच्यासाठी यूज करू शकतात. ह्या महागड्या वस्तूच वापराव्यात असं काही नाही. ह्याच्यामध्ये मी थोडंसं काय केलेलं आहे, मिल्क पावडरसुद्धा टाकलेली आहे. ती माझ्याकडे स्पेअर घरात होती, त्यामुळे मी टाकलेली आहे. आणि थोडंसं दूध होतं चहापुरतं मी आणलेलं, तर ते थोडंसं दूधसुद्धा मी ह्याच्यात ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे घरी दूध खूप प्रमाणात असेल आणि घट्ट दूध असेल, तर मिल्क पावडरचीही गरज नाही आहे. आत्ता या ठिकाणी मी मँगो, कंडेन्स मिल्क, त्यानंतरनं त्याच्यामध्ये थोडंसं दूध, मिल्क पावडर आणि फ्रेश क्रीम या पाच वस्तू टाकलेल्या आहेत. तुम्ही घरी बनवत असताना मँगो, साखर, त्यानंतरनं घ घट्ट असं दूध आणि दुधाची साय या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. या चार गोष्टीच यूज करून तुम्ही घरच्या घरी आईस्क्रीम बनवू शकता. आता मी याच्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स आहेत ना, ते थोडेसे अ, स्प्रेड करून टाकणार आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यात घेतलेले नाही आहे. जर तुम्हाला तुमच्या मिक्सर जारमध्ये आईस्क्रीमसोबत जर खायचं असतील ड्रायफ्रुट्स, तर थोडेसं काजू, बदाम जे काही असेल थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायचे आणि ते सुद्धा ह्यासोबत वाटून घ्यायचं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते पल्प किंवा आपला आईस्क्रीमचा जो बेस आहे तो कसा तयार झालेला आहे. एकदम मस्त आणि घट घट्टसर आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. दूध आणि वगैरे किंवा साय ह्या गोष्टी टाकताना लक्षात घ्यायचं की खूप जास्त पातळ आपल्याला करायचं नाही. इडलीचं बॅटर वगैरे ज्या पद्धतीने असतं ना, त्याच पद्धतीने. मग आता ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकतात, विलायची टाकू शकतात. ॲज you wish, तुमची जी टेस्ट हवी तुम्हाला हवी आहे, त्या पद्धतीने तुम्ही ॲड करू शकतात. आता हे असं टाकत असताना मध्ये-मध्ये तुम्ही कंडेन्स मिल्क पण टाकलं, तर व्हाईट आणि येलो पॅच पण खूप छान येतात आणि आईस्क्रीम डबल कलरमध्ये पण तयार होते. आता माझ्याकडे हा जो मटका होता त्याच्यात मी आपला पल्प काढला आणि गार्निशिंगसाठी वर मी थोडंसं काजू बदाम जे आहे ते कट करून त्याच्यावर टाकते आहे. तुम्ही अ, वाटताना सुद्धा टाकू शकता. हे काय आहे ना, बेसिक अ, आईस्क्रीम किंवा कुठली रेसिपी मी दाखवतीये, तर मी या पद्धतीने बनवते. तुम्ही ह्याच्यात पाहिजे तेवढे चेंजेस करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडतं तसं तुम्ही बनवू शकता. हे बघा, मस्त आणि अप्रतिम दिसते आहे आपली आइस्क्रीम. आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे ना, थंड होण्यासाठी फ्रिजमध्ये ठेवायचं आहे. तर आता हे ठेवण्या अगोदर मी काय करते, की माझ्याकडे हा मटका अगोदर आईस्क्रीमचाच होता, पण त्याला आपल्याकडे झाकण नाही आहे. तर मग मी ह्याला थोडंसं पेपर फॉईल लावून घेते. आपण जी अ, सिल्वर फॉईल यूज करतो अ, चपाती वगैरे रॅप करण्यासाठी. तर मी अगोदर पण काही व्हिडिओमध्ये सांगितलं, की गरम गोष्टींसोबत ती फॉईल अजिबात यूज करायची नाही आहे. तर आता आपण थंड करायला ठेवतोय, त्यामुळं मी ती फॉईल काय करते आहे, यूज करणार आहे. आता त्यामध्ये आपण अ, बंद करण्याआधी थोडंसं तो मटका जो आहे तो हलवून घेतला, टॅप करून घेतला, जेणेकरून त्यात सगळीकडे व्यवस्थित त्या स्पेसमध्ये तो पल्प बसेल या पद्धतीने. आणि याला एखादा रबर बँड वगैरे लावून तुम्ही तुमच्या डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता. किती सोपे आहे आईस्क्रीम बनवायला, पाच दहा मिनिटात बनते आणि इतकी अप्रतिम लागते. या पद्धतीने जर तुम्ही आईस्क्रीम बनवली आणि खाल्ली तर तुम्ही कधीच शॉपमधून आणून आईस्क्रीम खाणार नाही, एवढं मात्र माझ्याकडून तुम्ही लिहून घ्या. ह्याची टेस्ट एकदम अप्रतिम लागते. चला तर आता उरलेला जो पल्प आहे तो आपण काय करूयात, अ, एका माझ्याकडे आईस्क्रीमचा डब्बा होता ऑलरेडी, त्याच्यातच आपण टाकूया स्क्वेअर शेपचा. तर त्यासाठी अगोदर मी खाली गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रूट्स टाकते आहे. त्यानंतर ना आता त्याच्यावर मी पुन्हा आपला पल्प टाकणार आहे आणि त्यावर आपण पुन्हा थोडंसं गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स टाकूयात. इव्हनली सगळीकडे टाकायचं आहे. बघा, तीन मँगोची केवढी मोठी आईस्क्रीम तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी आईस्क्रीम बनवू शकतात, जी खाण्यासाठी खूप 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 जास्त टेस्टी आहे आणि घरी ब- बनवलेली आहे आपल्या डोळ्यांसमोर म्हटलं तर मग तर हेल्दीसुद्धा आहे. चला, या पद्धतीने थोडासा डब्बा आपण टॅप करून घेऊयात. त्यानंतर ना त्यावर सुद्धा गार्निशिंगसाठी मी ड्रायफ्रूट्स ॲड करते आहे. मला ॲक्चुअली आईस्क्रीममध्ये विलायचीचा फ्लेवर आवडत नाही आहे किंवा केशरचा फ्लेवर आवडत नाही. मला मँगो म्हटलं की रिअल फक्त मँगोचाच फ्लेवर यायला हवा होता. त्यामुळे मी त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे. बट तुम्ही तुमच्या अनुसार तुम्ही ड्राय अ, रोज पेटल्स किंवा मग केशर, विलायची हे सुद्धा तुम्ही मिक्सर जारमध्ये अ, ज्यावेळेस तुम्ही काढता हे मिक्सचर त्यावेळेस तुम्ही टाकू शकता ड्रायफ्रूट्स वगैरे. चला, या पद्धतीने हेही आपलं रेडी झालेलं आहे जार. तर यालासुद्धा काय करते ना मी, एक अ, पेपर फॉईल कट करून घेते, ती वरून लावते आणि त्यानंतर ना झाकण लावते. प्रिकॉशनरी ॲक्चुअली हे डबे एकदम एअरटाईट असतातच, पण तरीसुद्धा काय आहे ना की त्याच्यात वॉटरचं कंटेंट जाऊ नये किंवा बर्फाचे क्रिस्टल्स तयार होऊ नये यासाठी प्रिकॉशन म्हणून मी त्यावर थोडीशी फॉईल लावते आणि त्या फॉईलवर मग आपण अ, झाकण लावून देऊयात आणि त्यानंतर ना आपण हे ठेवून देऊयात आपल्याला सेट होण्यासाठी. आता सेट होण्यासाठी मिनिमम सात, सहा सात तासात नॉर्मल टेम्परेचरला तर सेट होऊन जाते आईस्क्रीम. तर आता मी हे ओव्हरनाईट ठेवणार आहे. आपण हे मॉर्निंगला बघूयात की कशा पद्धतीने रेडी होईल. अशा पद्धतीने आता कंटेनरमध्ये पण आपण अ, जेवढा होता पल्प तो काढून घेतलेला आहे. तर अ, चला आता आपण याला मस्तपैकी झाकण लावूयात आणि सेट होण्यासाठी रात्रभर सेट करण्यासाठी आपण ठेवून देऊयात.
आणि मॉर्निंगला आपण हे चेक करूयात की कशा पद्धतीने आपली आईस्क्रीम रेडी झालेली आहे. आता हा जो मिक्सर जार आहे ना त्याच्यामध्ये ऑलरेडी पण बराचसा पल्प आहे शिल्लक. आता त्याला काय करते, आपल्याकडे कुल्लड आहे तर त्यामध्ये टाकूयात, जेणेकरून सकाळी आईस्क्रीम सेट झाली की नाही हे बघण्यासाठी आपण या दोन कंटेनरला हात न लावता आपण कुल्लड चेक करू शकतो की झाली आहे की नाही आणि त्यावरून आपण डिसिजन घेऊ शकतो. तर हे बघा, हा उरलेला सगळा पल्प जो होता तो सुद्धा मी एका कुल्लडमध्ये काढून घेतलेला आहे माझ्या चहाच्या, जेणेकरून आपण सकाळी ट्रायल बेसिसवर मी हा ओपन करून बघू शकेल. चला, भरपूर पल्प निघालेला आहे अजून पण. म्हणजे आंबेच इतके सुंदर होते की तीन आंब्यांमध्ये तुम्ही पोटभर तीन चार लोकं खाताल इतकी आईस्क्रीम रेडी झालेली आहे. चला, या पद्धतीने आता आपण सगळं पल्प काढून घेतलेला आहे. याला सुद्धा आता फॉईल लावूयात आणि त्यानंतर ना हे सुद्धा आपण डीप फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात. आता हा आंब्यांचा सीझन आहे, आंब्याच्या वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवत असाल, घरी खाण्यासाठी यूज करत असाल किंवा रस बनवत असाल, लस्सी बनवत असाल, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही मँगोच्या वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकता. आम पापडी पण बनते, ती तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. पण आमच्याकडे मोस्ट ऑफ the dry फॉर्मॅटमध्ये मँगो आहे ना तो खाण्यापेक्षा आम्हाला रॉ असाच जो मँगो आहे तो खायला जास्त आवडतो. त्यामुळे ते मँगो पापडी वगैरे एवढं जास्त बनवलं जात नाही आमच्याकडे. आईस्क्रीम, लस्सी या फॉर्मॅटमध्ये आम्ही जास्त खायला प्रेफर करतो. हे बघा, सकाळी तो कुल्लट चेकिंगला जो बाहेर काढला तो दाखवायचा पण राहिला व्हिडिओमध्ये, तो तसाच फस्त झालेला आहे. त्यामुळे आता त्यावरून आम्हाला कळालं होतं की आईस्क्रीम आता सेट झालेली आहे. तर आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, मटका आईस्क्रीम जी आपली मँगो आईस्क्रीम होती ना एकदम मस्त आणि अप्रतिम दिसतीये. आता ही आपण साईडला ठेवूयात. त्यानंतर आपण कंटेनरमध्ये जी लावली होती आईस्क्रीम ती चेक करूयात. आता हा जो कंटेनर आहे त्या कंटेनरमधली आईस्क्रीम कशी सेट झाली आहे हे बघायचं आहे, त्याची उत्सुकता आपल्याला लागलेली आहे. तर हे बघा, या पद्धतीने एकदम मस्त आईस्क्रीम सेट झालेली आहे कंटेनरमध्ये सुद्धा, तुम्ही बघू शकत असाल. आणि एकदम येलो कलर आलेला आहे किंवा आपण कुठल्याही पद्धतीचा कलर यामध्ये ॲड केलेला नाही आहे. मुळातच मँगोचा जो केशरी कलर आहे तो पूर्ण पद्धतीने त्यात उतरलेला आहे. त्यामुळं जे आंबे जे आहेत पूर्णपणे पिकलेले घ्यायचे आहेत आपल्याला. जे ग्रीन कलरचे जे मँगो आहेत ना ते जास्त अवॉइड करायचे. ज्या बाहेरून पण येलो आहेत आणि आतून पण त्यांचा कलर छान आहे अशा कलरचे मँगो जर तुम्ही यूज केले तर तुमची जी आईस्क्रीम आहे तर ती बनताना तिचा कलरसुद्धा फार सुंदर येईल. चला तर आता आपण हे स्कूपरच्या हेल्पने काय करूयात, हे का काढून घेऊयात आपल्या कंटेनर्समध्ये. मस्तपणे आईस्क्रीम तयार झालेली आहे, अप्रतिम तयार झालेली आहे, एकदम दाटसर आहे. कुठेही तुम्हाला असं ती पातळ वगैरे दिसत नाहीये. तुम्ही पाहू शकत असाल तर जो आपला कंटेनर आहे त्यामध्ये तुम्हाला दिसत असतील स्कूपरचे मार्क, एकदम मस्त घट्ट एकसारखी एकसंध अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. आता स्मेल पण त्या दिवशीच आपण मिक्सरमधून काढला त्यावेळेस आंब्यांचा एकदम असा होता की लगेच आंबे खाऊन टाकावेत. टेक्स्चर तर आता दिसतानाच आपल्याला दिसतं की खूप सुंदर झालेलं आहे. आता प्रश्न राहिलेला आहे फक्त टेस्टिंगचा. आणि मी आईस्क्रीमकडे पाहून सांगू शकते की एकदम खाण्यासाठी अप्रतिम झालेली आहे ही आईस्क्रीम.
थोडीशी टेस्ट करून बघूयात कशी झालेली आईस्क्रीम, म्हणजे तुम्हाला टेस्टिंगचा सुद्धा मला रिव्ह्यू सांगता येईल की आईस्क्रीम कशी झालेली आहे. खूप सुंदर दिसते आईस्क्रीम. तुम्हाला जवळून दाखवण्याचा मी प्रयत्न करते, तर तुम्ही बघू शकत असाल तीन वेगवेगळ्या कंटेनरमध्ये आपण काढलेली. एक तर मटका आईस्क्रीम आहे, त्यानंतर एक आईस्क्रीम बॉलमध्ये काढलेली आहे आणि एक वाटीमध्ये सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते की आईस्क्रीम कशी आहे. आपण जी बाहेरची आईस्क्रीम म्हणतो त्याच्यामध्ये जास्त करून बर्फाचंच कंटेंट आहे. ही आईस्क्रीम अशी आहे की तोंडात ठेवली की पूर्णपणे वितळते किंवा एकजीव होतीये, कारण ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने पाण्याचं कंटेंट नाही. सुंदर अशी झालेली आईस्क्रीम. टेस्टिंग पण केल्यानंतर ना मी बघितली की म्हणजे अप्रतिम झालेली आहे. त्याला आपण सांगू शकत नाही किंवा एक्सप्लेनही करू शकत नाही आहे की काय टेस्ट झाली असेल या आईस्क्रीमची. तुम्ही घरी नक्की बनवून बघा. बाहेरची जी आईस्क्रीम आहे तुम्ही आणणं अवॉइड कराल अशा पद्धतीची आईस्क्रीम रेडी होते. एकदम खाताना जो रॉ फॉर्मॅट आहे मँगोचा तो तुम्हाला खाताना जाणवतो की तुम्ही मँगो खात आहात. कुठल्याही पद्धतीचा बर्फ किंवा मग फ्लेवर्स किंवा आपण म्हणतो ना की इसेन्स वगैरे खात नाही आहात. तर आईस्क्रीम म्हणजे त्याच्यातून एकदम मँगो खाल्ल्याचं जे फिलिंग आहे ते त्याच्यातून आलं पाहिजे. हे बघा, ही मटका आईस्क्रीमसुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे जवळ. चला तर मग मंडळी, येत आहे ना मँगो आईस्क्रीम खाण्यासाठी? आणि घरी ही आईस्क्रीम नक्की बनवून बघा. त्यानंतर ना मला रिव्ह्यू द्या की कशा पद्धतीने आईस्क्रीम रेडी झालेली आहे. कुठलाही हायफाय इन्ग्रेडियंट न घालता सुद्धा घरच्या घरी दूध, साय, साखर आणि आंबे एवढ्या चार गोष्टींचा उपयोग करून तुम्ही एकदम सुंदर अशी आईस्क्रीम स्वतः घरच्या घरी रेडी करू शकता. चला तर आता तुम्हाला जवळून एकदा लुक दाखवतो आणि त्यानंतर ना आम्ही आईस्क्रीमचा फडशा पाडणार आहोत. आता हे बघा, एकदम जवळून तुम्हाला लुक दाखवते. मस्त अशी आईस्क्रीम झालेली तुम्ही बघू शकत असाल. तिचा थिकनेस, कन्सिस्टन्सी एकदम तुम्हाला जाणवत असेल आईस्क्रीमची. चला तर या पद्धतीने आईस्क्रीम रेडी झालेली आहे. आईस्क्रीम आता खाण्यासाठी रेडी आहे. आम्ही जास्त वेट करू शकत नाही. तुम्ही लवकर घरी बनवा आणि टेस्ट करा आणि रिव्ह्यूमध्ये मला कळवा. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोज अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत ट्यून राहा आणि कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवत राहा की काय नवीन गोष्टी आम्ही ट्राय करू शकतो ते सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंटमधून कळवू शकता. चला तर मग मंडळी, आता भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत आणि तोपर्यंत बाय बाय.